नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा, Manisha's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बेसनाचे लाडू करणार आहोत. तर इथे प्रमाण घेतलं तर मी 6 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर हे घरचं बेसन पीठ आहे, त्याच्यामुळे त्याला मी चाळून घेते घरच्या डाळीचं. आता ते व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आता एक चिमूटभर मीठ टाकायचं आहे. गोड पदार्थ आहे पण तरी थोडंसं मीठ टाकायचं आणि 2 चमचे तूप घ्यायचे. तर तूप थंड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचे व्यवस्थित. सर्व तूप त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता थंड पाणी थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे, त्याचा गोळा तयार करायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, थोडं थोडंच पाणी टाकायचे आणि असा व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पातळ नाही झाला पाहिजे, तो घट्टच झाला पाहिजे. बेसन पीठ चिकट असतं त्याच्यामुळे ते लाटायला थोडा प्रॉब्लेम येतो. तर आता छोटी पारी तयार करून घ्यायची आपल्याला आणि तेलाचा वापर करायचा आहे पण थोडासाच करायचा आहे. जास्त तेल लावून जर आपण त्याची पुरी लाटली तर ती वास मारते नंतर. अशा पद्धतीने आपल्याला त्याची पुरी लाटून घ्यायची आहे आणि ती आता तळून घ्यायची आहे. इथे पहा, आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये अशी पुरी टाकायची आणि ती व्यवस्थित तळून घ्यायची, ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. फुल फ्लेमवरती पण नाही आणि लई मंद आचेवरती पण नाही, अशी मध्यम गॅस करून त्याच्यावरती आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. तर इथे पहा, आता आपण पुरी तळून घेतलेली आहे. आता ही व्यवस्थित अशी ब्राऊन झालेली आहे. तर आता आपली पुरी तळून झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पुरी तळायची आहे, कच्ची नाही राहिली पाहिजे, नाहीतर मग लाडू आपल्या टाळूला चिकटतो. तर अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला त्या बारीक करायच्या आहेत. आता हाताने त्या बारीक करायच्या, त्याचा भुगा करायचा आहे. ते पहा, अशा पद्धतीने त्याचा भुगा करायचा आहे आणि आता त्याचा चुरा करून तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायचा आहे, पूर्ण बारीक वाटून घ्यायचा आहे. इथे पहा, आता आपण बारीक वाटलाय तरी पण आपण तो सुजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंफार काही मोठ्याला राहिलं असेल तर ते परत वाटून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची आहे आणि एक अर्धा जायफळाचा तुकडा घेतलेला आहे मी, तो मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे आणि तो पण वाटून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे तो. आता हे आपण सर्व वाटलेलं मिश्रण मिक्स करायचं आहे. तर आता इथे पहा आपलं सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर 6 वाट्या आपण बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी 5 सपाट वाट्या साखर घ्यायची आहे आणि 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. हेच प्रमाण करायचं आहे आपल्याला. एक तारी पाक तयार करायचा आहे इथे. आता काय करायचं आहे, फुल फ्लेमवरती आपल्याला हा पाक सतत हलवत राहायचा आहे. साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे. आता साखर विरघळेपर्यंत त्याला असंच हलवत राहायचं आहे. आता इथे पहा आपली साखर विरघळत आलेली आहे. आता तो एक तारी कसा आहे त्याच्या काय करायचं आहे, आपण आपलं बोट कोरडं पाहिजे, ते थोडंसं त्या पाकाला लावून बघायचं आणि अशी एक तार निघेल बघा, तशी तार निघली का बघ गॅस बंद करायचा आहे. आणि गरम गरम पाक त्या मिश्रणामध्ये आपल्याला ओतून घ्यायचा आहे आणि सर्व मिक्स करायचं आहे. आता हे तुम्ही लगेच ओळलं तरी चालतं, लाडू लगेच बनवले तरी चालतात, परंतु ते 4 ते 5 तास भिजत ठेवायचे, म्हणजे आपले लाडू खूप छान होतात आणि बुरशी वगैरे लागत नाही त्याला. तर इथे पहा मी रात्रभर त्याला आता ठेवून देते आणि सकाळचं असे अशा पद्धतीने ते कडक झालेले आहे. तर हे सर्व आता मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता त्याचे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. आता खूप छान लाडू वळलेत आपण, तुम्ही ट्राय करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे पहा आता आपला लाडू तयार झालेला आहे. आता हा लाडू तयार झाला की असा हवेखाली ठेवायचा आहे एका परातीमध्ये किंवा ताटात लाडू ठेवायचे, 1-2 तास ठेवायचे हवेखाली, फॅनखाली म्हणा, म्हणजे मग ते 15-20 दिवस तर नक्कीच टिकतात. तर इथे पहा या पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेतलेत आणि तयार झालेले आहेत आपले लाडू. सर्व प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे म्हणजे आपले लाडू कुठेही चुकत नाहीये. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व टिप्सचा फॉलो केला तर तुमचे लाडू अजिबात चुकणार नाहीये. या पद्धतीनेच तयार करा आणि रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. Bye bye.